नमस्कार, माझे नाव अन्वी भरत भोसले, इयत्ता दुसरी, शाळा अण्णासाहेब राजे भोसले प्राथमिक विद्यालय सातारा, वय आठ वर्ष. मी मनाच्या श्लोक स्पर्धेत भाग घेतलेला आहे. श्लोक क्रमांक पहिला. जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. अर्थ, गणाधीश म्हणजे गणपती. गणपती हा सर्वगुण संपन्न व बुद्धीचा देव आहे व वाणी ची दे वाणी, भाषा, शास्त्र याची देवता शारदा देवी आहे. श्रीरामांनी सांगितले आहे की कोणत्याही कार्यास प्रथम गणपती व शारदा देवीचे पूजन करून पुढच्या पुढील कार्यास आरंभ करावा. मनाचे रामदास स्वामींनी मनाचे श्लोक साडेतीनशे वर्षापूर्वी दोनशे पाच श्लोक लिहिलेले आहेत. आपण ते वाचतो, पाठ करतो आणि सोडून देतो. मुळात त्या श्लोकाला मनात त्या श्लोकाला मनाचे श्लोक असे नाव कसे पडले? देवाने आपल्याला मान मानवाला पाहण्यासाठी दोन डोळे दिलेले आहेत. आपला तिसरा डोळा आहे तो म्हणजे मन. मन अस्तित्वात आहे, आपल्या अस्तित्वात आहे, पण ते आपल्याला प्रत्येक प्रत्यक्षात दिसत नाही. आपण त्याच्या जोरावर सर्व कार्य करत असतो. आपण आपणासी बदलावे म्हणजे गणेशासारखेच आपण सर्वगुण संपन्न, हुशार, बुद्धिवान होण्यासाठी एक निश्चय कर करायचा एक निश्चय करायचा. त्या म्हणजे आपण आरंभ वाटेला चाल चालायचं, जी वाट कुठेही थांबत नाही.
आपले अंतःकरण शुद्ध करणे, आपले अंतःकरण शुद्ध तर आपली वाचा शुद्ध. आपले अंतःकरण शुद्ध तर आपली वाचा शुद्ध असते. आपण आपले अंतःकरणात जर एखादी गोष्ट शुद्ध केली, निर्गुण निर्गुण गोष्टी आपल्या अंतःकरणातल्या काढून टाकल्यावर शुद्ध गोष्टी आपल्या अंतःकरणात रुजवल्या तर आपल्या अंतःकरणातून शुद्धच वाचा बा शुद्धच वाचा बाहेर पडते. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.